C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा, Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
Buldhana जिल्ह्यात एसीबीच्या सहा महिन्यात बारा कारवाई, उपअधीक्षक शीतल घोगरे यांची धडाकेबाज कामगिरी. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना गडगंज पगार असताना देखील अजूनही लाचखोरी कमी झालेली नाही, हे बुलढाणा जिल्ह्यात एसीबीच्या होत असलेल्या कारवाईवरून निदर्शनास येत आहे. गेल्या सहा महिन्यापूर्वी एसीबीच्या उपअधीक्षकपदी शीतल घोगरे या रुजू झाल्यापासून एसीबी कारवाईचा आलेख वाढला आहे. आलेल्या तक्रारीवरून शीतल घोगरे यांनी सहा महिन्यात बारा ट्रॅप केले आहेत, ज्यामध्ये एकूण पंधरा लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत, ज्यामध्ये वर्ग एकचा एक तर वर्ग दोनच्या दोन अधिकाऱ्यांचा समावेश आहे. शीतल घोगरे या रुजू होण्यापूर्वी जानेवारी ते जून अशा सहा महिन्यात आठ कारवाई झाल्या आहेत. तर कुठल्याही शासकीय कार्यालयात काम करून देण्यासाठी पैशाची मागणी केल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्याचे आवाहन उपअधीक्षक शीतल घोगरे यांनी केले आहे. C C N news editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, महाराष्ट्र राज्य, माननीय महासंचालक सर, माननीय अपर पोलीस अपर महासंचालक सर, अमरावती परिक्षेत्र अ, माननीय पोलीस अधीक्षक सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक सर आणि लाचलुचपत प्रतिबंधक बुलढाणा विभाग यांच्या वतीने नागरिकांना असे आवाहन करण्यात येते की लाच देणे आणि घेणे हा गुन्हा असून आपल्याला कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये शासकीय फी व्यतिरिक्त इतर पैशाची मागणी होत असेल, कुठ कोणत्याही मौल्यवान वस्तूची मागणी होत असल्यास आपण कृपया लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे संपर्क साधावा. यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट असून आपल्या नावाची अ, गोपनीयता ठेवण्यात येईल. धन्यवाद.
Chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.